तुम्ही पाहू शकतात आमच्या मेंबरची स्पीड पाहू शकतात कामाची कुठल्या पद्धतीने आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत इथे काम होत असतं. तुम्ही पाहू शकतात हे पूर्ण या पद्धतीने काम होत असतं. स्पीड तुम्ही पाहू शकतात त्यांची. या नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा Yashobhumi Textile मध्ये, जी सुरतची मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत स्टिचिंग डिपार्टमेंट आणि लेस विविंग युनिटमध्ये. आपण मध्ये जाणार आहोत. लेस विविंगचे मशीन्स जे असतात ते कसे आहेत, त्यांच्यावर Lase Border कशी तयार होते आणि आमची जी युनिट आहे स्टिचिंग युनिट ती साडीमध्ये Lase Border कशी अटॅच करते ते सर्व काही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. याच्या अगोदर मी तुम्हाला आमचं परचेस डिपार्टमेंट दाखवलं, मग पॅकेजिंग डिपार्टमेंट, ट्रान्सपोर्टेशन डिपार्टमेंट दाखवलं, त्याच्यानंतर आपण रो मटेरियल सेक्शन पण पाहिलेलं आहे आणि आज आपण इकडे लेस विविंग युनिट आणि सोबत सोबत स्टिचिंग डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहोत. तर मंडळी तुम्ही पाहू शकतात हे पूर्ण युनिट आहे. हे रांगेत तुम्ही पाहू शकतात भरपूर मशिनरीज आहेत ज्याच्यात Lase Border जी आहे ती रेडी होत असते. तर तुम्ही पाहू शकतात तिकडे मागे साईडला एक मशीन चालत आहे ज्याच्यावर लेस तयार होते. तर आपण डायरेक्ट त्या मशीनकडे जाऊ, जेणेकरून तुम्हाला कल्पना येणार आहे की मशीनमध्ये लेस कशी तयार होते. याच्या अगोदर मी तुम्हाला जेव्हा विविंग युनिट दाखवलं होतं ना, तेव्हाही मी तुम्हाला हे युनिट जे आहे ते दाखवलं होते, हे मशिनरीज दाखवले होते आणि त्याच्यात कसं काय काम चालतं तेही दाखवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता तिथे प्रॉपर लेस जी आहे ना ती रेडी होत आहे आणि तुम्ही पाहू शकता मशीन आमचं कशा पद्धतीने काम करत आहे. मागे बीम असतात ज्याच्यात जरी आणि धाग्यांचं जे अटॅचमेंट असतं ते केलेलं असतं मंडळी. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने इथे लेस जी आहे ती रेडी होते. आणि हे लेस बॉर्डर्स आहेत ना, तुम्ही आमच्या प्रॉडक्टमध्ये पाहिलेही असतील, जे आमच्या साड्या असतात ना त्याच्यात हे अटॅच करवले जातात. मग तुम्ही पाहू शकता तिथे सुद्धा एक मशीन आहे, सध्या बंद आहे, याच्यावर काम चालत आहे. तर तुम्ही पाहू शकता याच्यात प्रत्येक सेगमेंटमध्ये सेम डिझाईन आहे, पण कलर चार्ट तुम्ही पाहू शकता प्रत्येक बॉर्डरचे ना कलर वेगळे आहेत. तुम्ही पाहू शकता सर्वांचे तुम्हाला वेगळे कलर मिळणार आहेत. तर या पद्धतीने ना काम चालत असतं. आता तुम्ही पाहू शकता लेस मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये बॉर्डरमध्ये जे बीम वगैरे असतात ना ते इथे भरले जातात. तुम्ही पाहू शकता लेस बॉर्डरचा जो बीम आहे ना तो हा रेडी होत आहे. तर मागे तुम्ही पाहू शकता पूर्ण मशिनरीज आहेत आणि हे कशा पद्धतीने काम करते ते तुम्ही पाहू शकता. आणि हे सर्व तुम्ही फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्येच जाऊन पाहू शकतात. म्हणजे कुठल्या होलसेलर किंवा डीलर किंवा ट्रेडरच्या व्यापारीकडे जर तुम्ही जाणार आहात तर हे एक्सपिरियन्स तुम्हाला तिथे मिळणार नाहीये. हे एक्सपिरियन्स तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग युनिट देऊ शकता आणि ज्याच्यासाठी तुम्हाला Yashobhumi Textile मध्ये व्हिजिट करायची असणार आहे, जेणेकरून तुम्ही हे सर्व पाहू शकता, तुमच्या डोळ्याने एक्सपिरियन्स करू शकतात आणि जी वस्तू तुम्ही परचेस करत आहात ती नेमकी बनते कशी हेही तुम्हाला समजणार आहे. तर चला वळूया, आता आपण जाणार आहोत आपलं जे स्टिचिंग युनिट आहे त्याच्यात आणि आपण पाहणार आहोत की हे Lase Border जे आहे ते आमचे जे टीम मेंबर्स आहेत ते कसे लावतात, अटॅच कसे होतात, त्याचे सुद्धा सेगमेंट आहे, मी तेही तुम्हाला दाखवणार आहे.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता तिथे रांगेत भरपूर मशिनरीज आहेत आणि इथे जो माल आहे ना हा ऑलरेडी Lase Border अटॅच झालेला आहे, ब्लाऊज अटॅच झालेला आहे आणि हा पूर्ण जो माल आहे आता फोल्ड होणार आहे. फोल्ड झाल्यानंतर याच्यावर बारकोड स्टिकर लावलं जाईल आणि पन्नीमध्ये तो प्रॉपर पॅक होऊन मग तुमचा जर ऑर्डर असेल तर डिस्पॅचिंग युनिटमध्ये जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आमचे टीम मेंबर फटाफट काम करत आहेत आणि प्रत्येक मशीनवर एक वेगळ्या कलरची साडी जी आहे ते सध्या चालत आहे. एक मेंबर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण ब्लाऊज पीसला लेस जी आहे ना ती अटॅच झालेली आहे, कारण यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला प्रत्येक साडी विथ ब्लाऊज पीस जी आहे ती अवेलेबल होते. तर तुम्ही पाहू शकता ब्लाऊज पीसला ऑलरेडी लेस त्यांनी अटॅच केली, आता हे ब्लाऊज पीस जे ते साडीत अटॅच होणार आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या मेंबरची स्पीड पाहू शकता कामाची कुठल्या पद्धतीने आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत इथे काम होत असतं. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण या पद्धतीने काम होत असतं. स्पीड तुम्ही पाहू शकता त्यांची, या पद्धतीने हे सर्व टीम मेंबर जे आहेत ना ते आमचे काम करत असतात. तर या रिझनने तुम्हाला आमच्याकडे मिळणारी प्रत्येक व्हरायटी प्रॉपर मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होते, कारण की साड्या ज्या आहेत त्या आम्ही स्वतः बनवतो, विविंग आम्ही स्वतः करतो, Lase Border आम्ही स्वतः बनवतो, अटॅचही आम्ही स्वतः करवतो. इतकंच नाही तर सिरोस्की डायमंड वगैरे सुद्धा आम्ही स्वतःच बनवतो आणि स्वतःच त्यांना अटॅचही करतो. आणि म्हणून तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल मध्ये मिळणारी व्हरायटी प्रॉपरली म्हणजे आपण म्हणतो ना एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होते. तर नेक्स्ट युनिट मी तुम्हाला सिरोस्की डायमंडचं दाखवणार आहे आणि आपण तिथे पाहणार आहोत की होट स्टोन त्याला म्हणतात की मशिनरी सोबत सिरोस्की डायमंड साडींवर कसे चिपकवले जातात, त्याची काय प्रोसिजर आहे, मशीन्स कसे असतात आणि तिथे आमच्या टीम मेंबर कुठल्या पद्धतीने काम करतात. तर तुम्हाला जर नेक्स्ट युनिट पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, जेणेकरून येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळणार आहे. आणि आजचा हा आमचा Lase border unit, weaving unit आणि आमचं स्टिचिंग डिपार्टमेंट कसं वाटलं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही युनिटचा पाहायचा आहे तेही तुम्ही आम्हाला कळवू शकता. तर मंडळी आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह. नमस्कार.